Hello, good afternoon friends. So welcome back to Poonam's Glint YouTube channel. Finally जसं की आपण थर्टी नोव्हेंबरला आपला फर्स्ट ब्लॉग अपलोड केलेला, अ, तसेच आज आज आदर्शचा बर्थडे आहे आणि आज आपण इथे आलो लोणावळ्यामध्ये. खूप मोठी स्टोरी आहे. मला मोठा ब्लॉग <laughs> मला मोठा ब्लॉग बनवायचा होता पण ब्लॉग नाही झाला. अचानक मीटिंग झाली आपली आज. आज आपण आदर्शचा birthday Celebrate करणार आहे, सो त्यासाठी आपण इथे आलोय. हे माझं फेवरेट प्लेस आहे, सनीता ढाबा. खूप वर्षांपूर्वी आलेले मी इथे, बट इथल्या खूप सारे मेमरीज आहे आणि खूप फोटोज आहेत माझे. So thank you so much Adarsh, तू अ, आल्याबद्दल आणि असं सरप्राईज दिल्याबद्दल आणि तुझ्या निमित्ताने मला भेटायला अ, तुला भेटायला भेटलं. मी खूप खुश आहे आज. मी सांगू नाही शकत आता माझ्या <laughs> स्माईलवरून तुम्हाला कळते मी किती खुश आहे. सो फायनली आता आपण इथे थांबणार आहे, लंच करणार आहे, birthday Celebrate करणार आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आपल्याला भेटायचं होतं Rakshabandhanला, परंतु आदर्शला खूप आजकाल जॉबमुळे <laughs> जास्त बिझी झालाय तो, त्याला टाइम नाहीये, पण मी त्याच्यासाठी आज स्पेशल टाइम काढून आली आहे. सो let see, अजून थोडंसं आपण छोटे छोटे टेक्स घेऊया आणि छोटाच ब्लॉग बनवणार आहे. सो सगळ्यांनी कमेंटमध्ये आदर्शला हॅपी बर्थडे विश करा. आणि आदर्श, तू पण ये ब्लॉगमध्ये, तुला काय बोलूच वाटतंय बोल, काय वाटतंय?
तर मी सायकल ट्रॅक केला होता आणि पुणे ते लोणावळा सायकल ट्रेकचा प्लॅन होता आणि मी सहाला निघलो होतो आणि साडेदहाला बरोबर लोणावळामध्ये पोहोचलो.
सगळ्यात इम्पॉर्टंट सकाळी हा तू कसा आला, काय आला सगळं.
लोणावळाचं दर्शन झालं आणि अ, ताईचा फोन आला होता, पूनम ताईचा, की मी निगडीला आहे तर मी येणार आहे म्हणले सरप्राईज. मग सर सर पण आले होते, सर आणि पूनम ताई आले.
आणि आणि फ्रेंड्स पण आलो आपण सगळे मिळून. तर त्याच्यामध्ये अं, सगळ्यात इम्पॉर्टंट हे सांगायचंय की आदर्शकडे बघून कळेल अजून तो फ्रेश नाही झाला.
हा, मी-
तो सायकल मधून उतरला, मग कारमध्ये बसला आणि मी त्याची सायकल चालवली. आणि मी खूप दिवस झाले सायकल चालवली नाही. मी ह्याला सांगितलेलं व्हिडिओ काढ, पण त्यांनी काढलं नाही. ठीक आहे, आपण प्रयत्न करूया सायकलवरती माझा व्हिडिओ काढायचा. आणि अजून काय वाटतंय?
आणि अ, धन्यवाद ताई की माझ्या बर्थडेला आली. <laughs> धन्यवाद सरांना.
धन्यवाद.
आश्चर्यचकित आहे ताई तिकडून इकडे आली birthday Celebrate करायला. Thanks ताई.
Welcome welcome. ठीक आहे, आता आपण नंतर पुढचे टेक घेऊया. अं, सगळ्यात इम्पॉर्टंट मला या ब्लॉगमध्ये हे सांगायचं की हे जे स्वेटर घातलंय हे स्वेटर माझं नाही आहे, मम्मीचं आहे. मी फक्त एक दिवस वन डे साठी मम्मीकडून घेतलं रेंटलवरती, <laughs> because तुम्हाला माहिती आहे आपण कॉस्ट्युम्स बाय पूनम मध्ये रेंटलमध्ये कॉस्ट्युम्स देतो. सो हे मम्मीचं स्वेटर आहे, तुम्ही बघू शकता आणि कमेंट करून सांगा कसं आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट हे सांगायचंय, हे स्वेटर दिगूभाईंनी आपल्या मम्मीला गिफ्ट केलंय, <laughs> because हे स्वेटर त्यांनी केदारनाथ वरून घेऊन आलंय, म्हणून मी आज स्पेशली केदारनाथचं आहे म्हणून मी घातलंय. आणि गिफ्ट केलंय पण हां, कमेंट करून तुम्ही त्याला सांगा त्यांनी मला गिफ्ट नाही केलं अजून. मला वाटलं तो मला पण एखादं स्वेटर गिफ्ट करेल, कारण त्यांनी दोन डझन स्वेटर आणले होते केदारनाथवरून. So thank you so much त्याबद्दल. त्यांनी मम्मीला गिफ्ट केलं. आपल्याकडे माझ्याकडे अजून एक स्वेटर आहे, ते मनालीचं आहे, रेड कलरचं, ते पण खूप छान उलन उलनचं आहे. सो मी त्याची एखादी वेगळी नवीन व्हिडिओ बनवेल. सो आज आपण birthday Celebrate करूया आणि बघूयात अजून काय ब्लॉगमध्ये मला नवीन काही सांगता आलं तर मी घेईन नक्की. Thank you so much. So friends, आत्ता आपण म्हणजे ऑर्डर केली आहे, तर मग येते आपलं म्हणजे जेवण ऑर्डर केली आहे, परंतु अजून आपल्याला ह्या तसं पण आपण खूप दिवसांनी ब्लॉग बनवलाय. सो आपल्याला ह्या ब्लॉगमध्ये अजून एक गोष्ट बोलायची, ती म्हणजे की आदर्श स्टार्ट करेल. बोल आदर्श.
फर्स्ट जेबी दादा, बालाजी दादा, जेबी ब्लॉग्स, बालाजी दादा, सायको प्रशील, गोकुळ पाटील, हे भरत भरत वाटमारे,
जेबी ब्लॉग आणि भरत वाघ वाघमारे, हा ह्यांच्याबद्दल बोलायचं आहे आम्हाला. आणि अजून पण माझे जे हॅपी क्लब मधले मेंबर्स आहे ना त्याबद्दल खूप मोठी गोष्ट बोलायची आहे, जी की प्रशील दादा आणि <laughs> काय बालाजी दादा, हे दोघं जेबी ब्लॉग्स आणि प्रशील, थोडस कॅमेरा पुढे, हे दोघं जण फक्त ट्रेकिंगला जातात वॉटरफॉल्सला, आणि गोकुळ पण जातो आणि गोकुळ <laughs> तिकडे जाऊन नवीन नवीन रेसिपी बनवतात आणि पोस्ट करतात आणि आम्हाला इन्व्हाइट नाही करत.
बालाजी दादा, जेबी ब्लॉग्स.
सो त्यांच्याबद्दल ही आमची कंप्लेंट आहे की ते दोघं आम्हाला ट्रेकिंगला बोलवत नाही किंवा इन्व्हाइट करत नाही. सो त्यांच्यासाठी खूप मोठा मेसेज आहे. आणि खूप फ्रेंड्स मला, जसे आपण लास्ट टाइम वासुटाला ट्रिप प्लॅन केलेली, तसे खूप सारे फ्रेंड्स आम्हाला कंटिन्युअसली मला विचारतात की ट्रेकिंग कधी कुठे जायचंय. तर आमच्या दोघांची ह्या ब्लॉगमधून नम्र विनंती आहे <laughs> की बालाजीने लवकरात लवकर प्लॅन करावा ट्रेकिंगचा. आणि मला प्रतीकनी पण सांगितलं की तो गोव्याला गेलता किंवा तो जे जेवढे ब्लॉग्स टाकतो बालाजी जामखेडे जे बी ब्लॉग, ते सगळे माझे फॅमिली मेंबर्स फ्रेंड्स सगळे पाहतात. सो सगळ्यांकडून मला कळतं की बालाजी इकडे गेला तिकडे गेला, परंतु आम्हाला ट्रेकिंगला तो घेऊन जात नाही. तो सो आमचे ही रिक्वेस्ट आहे की त्याने लवकरात लवकर एक नवीन प्रशील आणि जेबीनी एक नवीन प्लॅन करावा. सो आम्ही सगळे येऊ. Thank you so much. बरं ठीक आहे. सो फ्रेंड्स, सनिदा ढाबाचं हे इथलं म्हणजे इथे का आलो आपण जेवायला आज, कारण की यांच्या इथली टेस्ट खूप छान आहे. मी इथे जेवण केलं होतं यापूर्वी, सो मला आवडलेली. त्यावेळेस पण मी नॉनव्हेज घेतलं होतं. सो आज आपण प्रॉन्स घेतलाय क मसाला, नंतर मक्का का रोटी, हे विसरले मी काय काय होतं काहीतरी. ठीक आहे, कुलचा, गार्लिक कुलचा, त्याच्यानंतर रशियन सॅलड घेतलाय आणि आदर्श व्हेजिटेरियन आहेत, सो आदर्शसाठी हे सॅलड आहे आणि आपलं नॉनव्हेज. ठीक आहे. सो फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता Rakshabandhanला आदर्श खूप बिझी होता. आदर्श आजकाल बिझनेस करतोय, जॉब करतोय, ट्रेकिंग करतोय, सायकलिंग करतोय. सो त्याला वेळ नाही भेटला, मी त्याला घरी बोलवलेलं. सो फायनली रक्षाबंधन गेली, भाऊबीज गेली आणि आज आहे thirty November twenty twenty four आणि आज आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट करतोय.
November नॉर्मल बांधलं ना एक नंबर. ओके,
हॅपी रक्षाबंधन.
कॅन्डल नाही राहू दे.
हा ठीक आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Adarsh, happy birthday to you, may God bless you, happy birthday to you. थांब,
पहिला मान ताईचा. <laughs>
नाही नाही, तुझंच तुझंच.
Thank you.
Cut cut cut. आज हसायलाच खूप जास्त येते. ठीक आहे. सो फ्रेंड्स, इथे आपला केक कट करून झालाय आदर्श सोबत, आदर्शच्या बर्थडेचा. आणि आता खूप लेट झालाय, सो जास्त मोठा ब्लॉग नाही बनवणार मी. आणि माझी इच्छा होती की सायकलचा व्हिडिओ काढायची, बट आदर्शनी नाही काढला माझा व्हिडिओ. सो ठीक आहे, आता आता आपण नेक्स्ट नेक्स्ट टाइम जेव्हा सायकलवरती आपण जेव्हा येऊ ना ट्रेकिंगला, आदर्श माझ्यासाठी प्लॅन करणार आहे सायकलिंगचा, सो त्यावेळेस मी व्हिडिओ करेल आणि पोस्ट करेल.
मध्ये प्रॉब्लेम आला ताई.
So thank you so much for watching Poonam Glint YouTube channel. असंच तुमचं प्रेम माझ्यावरती खूप राहू द्या नेहमी सदैव. आणि आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल होता. अजून एक गोष्ट मला सांगायची आहे, because आज मॉर्निंग मॉर्निंगपासूनच आजचा दिवस खूप छान स्टार्ट झालाय. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट हे सांगायचं होतं मला ह्या ब्लॉगमध्ये, because आदर्श माझ्यासाठी खूप लकी आहे, कारण की आपला यूट्यूबचा पहिला ब्लॉग मी आदर्शपासून स्टार्ट केलं, म्हणजे आदर्शने मला एडिट करून दिलेला. आणि खूप साऱ्या गोष्टी आदर्शमुळे माझ्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह चेंजेस झालेत आणि तो नावाप्रमाणेच आदर्श आहे. जसं की मी एकदा मागच्या व्हिडिओमध्ये बोललेले, पण मला ते पोस्ट नाही करता आलं. सो यावेळेस मी नक्की पोस्ट करणार. आणि त्याच्यामुळे माझ्या लाईफमध्ये बरेच असे छोटे छोट्या पॉझिटिव्ह गोष्टी झाल्यात, त्या मी फ्युचरमध्ये मी तुम्हाला सांगेल आणि तुम्हाला लवकरच कळतील त्या पण. So thank you so much for watching Poonam Glint YouTube channel. आपल्या आदर्शच्या ब्लॉगचं म्हणजे चॅनलचं नाव काय सांग?
adarshpawar vlogs.
हा
माझा सायकलवाला डीपे असेल, ट्रॅकिंग वगैरे नाही का, पर्सनल व्हिडिओ, आपला tracking video, solo track video, अशा असा डीपीचा फोटो आहे. तर तुम्ही पण मला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हा, आणि तुझ्या सबस्क्राईबला माझ्याबद्दल काहीतरी सांग.
ओके. ताईचा पण चॅनल आहे, ताईचा पण खूप, ताईला पण खूप सपोर्ट करा. ताई खूप छान ब्लॉग बनवतात आणि आज अचानक माझा birthday केला ताईने. खूप खूप पहिल्यापासून आपले ताई ताई आपले नॉर्मलच आहे.
<laughs> सो हा, अजून माझ्या सबस्क्रायबर्सला तुला काय सांगायचंय का अजून, म्हणजे ट्रेकिंग बद्दल वगैरे? त्यांना पण सांग की सायकलिंग केल्याचा काय फायदा होतो किंवा सायकलिंग केलं पाहिजे की नाही, कसं ट्रेकिंग किती केलं पाहिजे ते पण सांग.
हम्म हम्म सायकलिंग केली पाहिजे पण जास्त नाही. तुम्ही म्हणजे तुमचा अंदाज असा आहे ना, म्हणजे शंभर किलोमीटर शंभर किलोमीटरच्या वरती तुम्ही जाऊ जाऊ शकाल, पण तुम्ही नाही का हळूहळू नाही जावा, असं नाही घाईत जाऊ नका म्हणजे. आणि सगळं प्रोटीन वगैरे तुम्ही हे ठेवा, अप इलेक्ट्रिकल पावडर वगैरे, असं फ्रुट्स वगैरे असं तुम्ही बरोबर साथ घ्या. आणि थंडी वगैरे ते तर तुम्हाला माहितीच असेल की जॅकेट, टोपी वगैरे ते सगळं तुम्हाला घ्यावं लागेल. एवढंच सांगतो तुम्हाला. म्हणजे ट्रॅक करायचं असेल ना कधीतरी सगळ्या गोष्टी अशा व्यवस्थित ठेवा, कॅरी करा.
कॅरी करा. हा, आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, आज मला जे बी ब्लॉग्स म्हणजे आपला बालाजी जामखेडे मला नेहमी बोलतो की सँडल्स घालून जाते, परंतु मी आज सँडल्स नाही शूज घातले. तुम्ही बघू शकता, आता शूज नाही दिसणार पण ठीक आहे, एखाद्या माझ्या व्हिडिओमध्ये दिसला असेल शूज, परंतु मी आज शूज घालून आले. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, मी आज ट्रेकिंगला म्हणजे तुझ्या एवढं नाही केलं पण छोटीशी लहा छोटीशी आज सकाळी सकाळी मॉर्निंगला मी ट्रेकिंग पण केली, प्लस आज मी सायकलिंग पण केली आदर्शची. So I am feeling too much happy. आणि इम्पॉर्टंट थिंग अजून एक सांगायची आहे, जी की लवकरच एका शॉपचं ओपनिंग होतंय, तर ते करू आपण, ते मी आता अनाऊन्स नाही करणार कारण ती गुड न्यूज आहे. परंतु अजून एक गोष्ट, मी आज खूप साऱ्या गोष्टी प्रोटीनच्या खाल्लेल्या सकाळी, म्हणजे मी माझ्या फॅमिली मेंबर सगळ्यांनी इंटेक केलेलं ब्रेकफास्टमध्ये. सो प्रोटीनचा इफेक्ट काय होतो आणि आपल्या वेस्टीजचे सप्लिमेंट्स पण मी आज खाऊन आली आहे सकाळी सकाळी, त्यामुळे मला एवढं एनर्जेटिक वाटते अजून पण, माझ्या चेहऱ्यावरची स्माईल अशीच आहे. सो त्याबद्दल इम्पॉर्टंट गोष्ट सांगायची, आपल्या तळवडेमध्ये एका ठिकाणी एक प्रोटीन, सगळ्यांना जसं की प्रोटीन इंटेक करायला खूप आवडतं किंवा प्रोटीनचे फायदे खूप आहे. सो आपल्याकडे एक टोफू पण भेटतो, तर त्याचं जे ॲडव्हर्टाईजचं काम आहे ते लवकरच आपण करणार आहे. पण मी आधीच व्लॉगमध्ये आज गुड न्यूज सांगतेय. आणि आपल्याकडे खूप साऱ्या म्हणजे आपली मम्मी ड्रायफ्रूटचे प्रोटीनचे लाडू पण बनवतीये, त्याबद्दल पण आज सकाळी सकाळी माझ्या डोक्यामध्ये एक नवीन बिझनेस आयडिया आली आहे, ती मी फक्त मम्मीवरच शेअर केलेली आणि आता ब्लॉगमध्ये तुम्हाला कळतीये, पण पुढे जाऊन जी मोठी गोष्ट होणार आहे ती मी सांगेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ठीक आहे. असंच पूनम ग्लिंटचे YouTube vlogs, Facebook, Instagram account, videos वगैरे पाहत राहा आणि फक्त पाहू नका, लाईक पण करा, शेअर पण करा. कारण की मला आठवतंय आदर्श मला आज दोन वर्षांनी भेटलाय. सो हा ब्लॉग माझ्यासाठी खूप स्पेशल आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे मी एवढे मोठे मोठे ब्लॉग नाही बनवत. सो हा खूप मोठा ब्लॉग झालाय, तरी पण तुम्ही पाहिला शेवटपर्यंत, याबद्दल मला खूप आनंद आहे. आणि लाईक पण करा आणि सगळ्यांना शेअर पण करा, म्हणजे आपले सबस्क्रायबर्स वाढतील. मला लवकरच वन मिलियन सबस्क्रायबर्स करायचे.
अरे बापरे,
So thank you for watching Poonam Glint. Good bye,
होतील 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 होतील, नक्कीच होणार, नक्कीच होणार, नक्कीच होणार ब्रो.
take care. आणि आपण सेलिब्रेशन करूया, ठीक आहे. जेबी जेबीला पण घेऊन येऊ, प्रशीलला पण घेऊन येऊ, गो गोकुळला पण घेऊन येऊ, भारत सगळ्यांना घेऊन येऊ आणि सुमित, हा सुनीत कासरकर सगळ्यांना घेऊन येऊ आणि आपण सेलिब्रेशन करू वन वन इयरचं.
गोकुळ भारत, सुमित सुनीत कासरकर, कासरकर दादा.
इथेच येऊ सनिदा ढाबाला. ठीक आहे. Thank you so much. Bye friends, good bye, take care.